मंडळी, हे लाडू पौष्टिक आहेत, करायला सोपे आहेत आणि अगदी कमी साहित्यात तयार होणारे आहेत आणि कमी वेळेत पण. हे सातूचे लाडू आहेत. नागपंचमी निमित्त खास हे लाडू आपण बघत आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता या लाडवासाठी लागणारे साहित्य बघा. एक वाटी बारीक चिरलेला गूळ, अर्धी वाटी सुके किसलेले खोबरे, पाऊण वाटी साजूक तूप, एक छोटा चमचा वेलची पूड किंवा जायफळ पूड, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स व एक मोठा चमचा भाजलेले तीळ आणि दोन वाट्या सातूचे पीठ. आता हे सातूचे पीठ आहे ना, अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी, वयस्कर लोकांसाठी हे पूरक आहार आहे. मोठ्या फूड स्टोअरमध्ये हे मिळतेच, पण ते कसे करायचे, त्याचे सेवन कसे करायचे ह्याचा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता आपण लाडू करायला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम मी किसलेलं खोबरं जे आहे ते भाजून घेते. साधारण लालसर होईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचे. हे बघा, आता खोबरं भाजून झालंय, ते गार झालंय, ते मी एका भांड्यामध्ये काढलंय. त्यातच भाजलेले तीळ सुद्धा घातलेत. जर तुम्ही तीळ भाजले नसतील तर ते खोबऱ्याबरोबर भाजून घ्या. आता त्यातच मी सातूचं पीठ घातलं, वेलची पूड घातली, ड्रायफ्रूट्स घातले. ड्रायफ्रूट्स अगदी ऑप्शनल आहेत बरं का. आता आपण गुळाचा पाक करायला घेऊ. हा पाक करणे फार अवघड नाहीये, अगदी सोपा आहे, पटकन होतो. त्यासाठी मी काय केलंय, एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय, तो बुडेपर्यंतच लागेल एवढं पाणी घेतलंय. त्याच्यानंतर एक दीड चमचा साजूक तूप यामध्ये घातलेला आहे. आता गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवायचं आणि गूळ पूर्ण विरघळून त्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची ही अशी. आणि एक दोन मिनिटं गॅस आपण चालू ठेवायचा की हा आपला पाक तयार आहे. आता हा गरम गरम पाक आपण सातूच्या पिठाच्या मिश्रणामध्ये घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गरम असतानाच मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, इथं आता मिश्रण मिक्स झाले. आता इथं मला जरा तूप कमी वाटते, त्यामुळे वरून परत एकदा एक दोन चमचे तूप मी इथं घातलेलं आहे आणि पुन्हा मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. असंच तुम्हाला सुद्धा मिश्रण कोरडं वाटलं, लाडू वळता येणार नाही तसं वाटलं तर वरून एक दोन चमचे साजूक तूप घाला. बघा, आता इथं हे मिश्रण कोमट झाले आणि अगदी लाडू वळण्यासारखे झालेत. आता आपण ह्याचे लाडू बांधूयात. आपल्याला हव्या त्या आकाराचे लाडू तुम्ही करा. आता ह्यात मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेतच, तुम्हाला हवे असतील तर वरून सुद्धा तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता. आणि आपले हे लाडू तयार आहेत. बघितलं किती कमी साहित्यामध्ये पण पौष्टिक असे हे लाडू झालेत. चवीला पण छानच होतात. लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांच्या आरोग्याला चांगले असे हे लाडू आहेत.
मग या नागपंचमीला नैवेद्यासाठी हे लाडू नक्की करा. तसे नागपंचमीसाठी खास तंबिटाचे लाडू करतात, त्याची रेसिपीसुद्धा मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. बघा, एक लाडू मी मोडून दाखवते, किती छान असा हा लाडू झालाय आणि चवीला सुद्धा तेवढाच छान आहे. मग मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.